जून म्हणजे मुसळधार पावसाच्या महिन्याला सुरुवात झालेली आहे. मागच्या महिन्यात म्हणजे मे महिन्यात अनेक जिल्ह्यात पावसाचा हाहाकार पाहायला मिळाला. शेतकऱ्यांचं, नागरिकांचं मे महिन्यातल्या पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. आता जून महिन्यात नेमकी पावसाची काय स्थिती असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात नेमका किती पाऊस पडू शकतो, कोणत्या जिल्ह्यात पावसाची काय स्थिती असणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय वेदर रिपोर्ट. तर सर्वात आधी आपण सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून पाहणार आहोत की नेमकी काय स्थिती वातावरणाची आहे सध्याला. तर आता ह्या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आपण बघतोय की वातावरणाची नेमकी काय स्थिती आहे. या भारताच्या मॅपमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसून येतंय की बे ऑफ बंगालमध्ये म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार गोलाकार वारे तयार होत आहेत आणि त्यांच्यामुळे ढगांची निर्मिती झालेली आहे आणि हे ढग भारताच्या पूर्व दिशेला पाहायला मिळत आहेत. याचा अर्थ असा की ह्या ढगांचा कुठेतरी महाराष्ट्रावर सुद्धा परिणाम झालेला बघायला मिळतोय. महाराष्ट्रावर सुद्धा हे ढग थोड्या प्रमाणात दिसून येत आहेत. याचा अर्थ असा की महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये या ढगांमुळे पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा हवामान खात्याने ह्या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून दर्शवलेली आहे. आता ह्या संदर्भात हवामान तज्ज्ञ नेमकं काय म्हणतात हे सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर हवामान तज्ज्ञ KS Hosalikar यांनी या संदर्भात एक महत्त्वपूर्ण ट्विट केलेलं आहे. होसाळीकर यांनी सांगितलेलं आहे की 2 June Mumbai Thane NM around rainfall in the past 24 hours, widespread light to moderate rains, it rained on and off during the night. In the coming 2-3 days there is a possibility of rain in Konkan areas, mostly towards the south. तर या ट्विटच्या माध्यमातून हवामान तज्ज्ञ होसाळीकर यांनी म्हटलेलं आहे की मागच्या 24 तासामध्ये मुंबई आणि ठाण्याच्या परिसरामध्ये मध्यम आणि कमी स्वरूपाचा रात्रीच्या वेळीस पाऊस पडलेला आहे. याचबरोबर पुढच्या 2 ते 3 दिवसांमध्ये कोकण भागामध्ये मोस्टली म्हणजे खास करून साऊथमध्ये म्हणजे दक्षिण कोकणमध्ये, याचा अर्थ असा की सिंधुदुर्गच्या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे असं सुद्धा हवामान तज्ज्ञ होसाळीकर यांनी सांगितलेलं आहे. आता हवामान खात्याने जारी केलेल्या मॅपच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की नेमकी कोणत्या दिवशी वातावरणाची काय स्थिती असणार आहे, कुठे कुठे पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आज दिलेला हा मॅप आहे, 2 तारखेचा हा मॅप आहे आणि आता या मॅपच्या माध्यमातून आपण बघू शकतो की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण खुलं असल्याचं या मॅपच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. मात्र रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 2 जिल्ह्यांमध्ये आज येलो अलर्ट जारी केलेला होता. याचा अर्थ असा की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही पाऊस पडण्याची शक्यता आज नव्हती. मात्र रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, होसाळीकर यांच्या ट्विटप्रमाणे की दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडण्याची शक्यता त्यांनी दाखवलेली आहे इथून पुढे सुद्धा काही दिवस, आणि आज सुद्धा या 2 जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. यानुसार या 2 जिल्ह्यांमध्ये आत्ता पाऊस पडतोय का आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या वातावरणाची काय स्थिती असणार आहे ते सुद्धा या पुढच्या मॅपच्या माध्यमातून आपण बघू शकतो. आपण या मॅपच्या माध्यमातून बघतोय की उद्या विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. विजांच्या कडकडाटासह विदर्भातल्या या जिल्ह्यांमध्ये उद्या पाऊस पडू शकतो असं IMDने म्हणजे हवामान खात्याने म्हटलेलं आहे. विदर्भातलं गोंदिया असेल, गडचिरोली, नागपूर, वर्धा, चंद्रपूर या विदर्भातल्या संपूर्ण पट्ट्यामध्ये उद्या येलो अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर इकडे आपण बघू शकतो की दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट उद्या जारी केलेला आहे. आता त्याच्या पुढच्या दिवशी नेमकी काय स्थिती असणार आहे, परवा नेमकी वातावरणाची काय स्थिती असणार आहे हे सुद्धा आपण पुढच्या मॅपच्या माध्यमातून आता बघणार आहोत. आपण बघतोय की 4 तारखेला महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाड्यातले आणखी काही जिल्हे असतील, या संपूर्ण पट्ट्यामध्ये परवा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. उत्तर महाराष्ट्रातलं नंदुरबार, धुळे, जळगाव या उत्तर महाराष्ट्रातल्या खानदेशातल्या संपूर्ण पट्ट्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. याचबरोबर संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, विदर्भातलं वर्धा, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर या संपूर्ण पट्ट्यामध्ये सुद्धा 4 तारखेला पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. 4 तारखेला मात्र दक्षिण महाराष्ट्रात रत्नागिरी, सिंधुदुर्गात, मुंबई, पुण्यात पाऊस पडण्याची शक्यता नसणार आहे असं सुद्धा हवामान खात्याने सांगितलेलं आहे. आता त्याच्या पुढच्या दिवशी 5 तारखेला काय स्थिती असणार आहे ते सुद्धा या मॅपच्या माध्यमातून आपण ठळकपणे बघू शकतो. 5 तारखेला अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. विदर्भात तर 4 तारखेलाही पाऊस आहेच, 5 तारखेला सुद्धा पाऊस असणार आहे. मात्र आणखी काही जिल्ह्यांमध्ये 5 तारखेला पाऊस जास्त प्रमाणात पडण्याची शक्यता दर्शवलेली आहे. आपण या मॅपमध्ये बघतोय की विदर्भातलं गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर या संपूर्ण पट्ट्यासह उत्तर महाराष्ट्रातलं धुळे, नंदुरबार, जळगाव, याचबरोबर नाशिक, इकडे ठाणे, अहमदनगर, बीड, संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आता त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 6 तारखेला काय स्थिती असणार आहे ते सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. 6 तारखेला सुद्धा अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र 4 आणि 5 तारखेच्या तुलनेने अनेक जिल्ह्यांमधून पाऊस ओसरलेला असणार आहे असं सुद्धा हवामान खात्याने म्हटलेलं आहे. 6 तारखेला सुद्धा विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर या संपूर्ण पट्ट्याचा समावेश असणार आहे. या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. याचबरोबर विदर्भातले हे जिल्हे नाशिक आणि नगर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. तर ह्याप्रमाणे इथून पुढचे 5 दिवस कसे असणार आहे हे आपण IMDने दिलेल्या हवामान खात्याने जारी केलेल्या या मॅपच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहिलेलं आहे. आता तुमच्या इथे वातावरणाची काय स्थिती आहे, तुमच्या इथे पाऊस पडतोय का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या संदर्भात आणखी तुम्हाला काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर नवीन असाल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.